आपल्यासोबत सध्या महायुतीचे ठाण्याचे उमेदवार नरेश म्हस्के आहेत. सर, आताच तुम्ही राज ठाकरे यांची भेट घेतली, श्रीकांत शिंदे देखील होते. काय नेमका भेटीचं कारण होतं?
राजसाहेब आमच्या महायुतीचे एक सहभागी पक्ष आहे. राजसाहेब एक मोठं नेतृत्व आहे तरुणांमध्ये, त्यांचं फार मोठी इमेज आहे. लोक महाराष्ट्रातील जनता त्यांना मानते. एक उत्साही नेतृत्व आहे आणि त्यामुळे आज आम्ही त्यांची भेट घेतलेली, आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांचे आलेलो आहोत.
संपूर्ण आपला ठाण्याचा पट्टा, कल्याण डोंबिवलीचा पट्टा, इथे राज ठाकरे यांची मोठी क्रेज आहे. त्यांच्या सभांना मोठी गर्दी जमते, लोक त्यांना मानतात, त्यांना ऐकतात. त्यांच्या सभांची मागणी केली आहे का तुम्ही?
नक्कीच. आणि राजसाहेब आहेत ना, हे खूप जवळचे आहेत. मी माझ्या आयुष्याची सुरुवात राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली केलेली आहेत. मी जी जी आंदोलनं केली, मग रेल्वे भरतीचं आंदोलन असू द्या, अनेक मराठी तरुणांना उद्योग मिळावा, व डोनेशनच्या विरुद्ध आंदोलन असे, अनेक महाविद्यालयांच्या मनमानी कारभाराविरुद्ध जेव्हा मी आंदोलनं केली त्यावेळेला माझ्या पाठीशी कट्टरपणे उभे राहणारे ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. ज्यावेळी विद्यार्थी चळवळी आंदोलनामध्ये जेव्हा मला अटक व्हायची तेव्हा पहिला फोन पोलीस स्टेशनला जो जायचा तो राजसाहेब ठाकरे यांचा असायचा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. तरुण तरुण कॉलेजमध्ये असताना या पॉलिटिक्समध्ये राजकारणात जे आलो तर राजसाहेबांचं नेतृत्व पाहून आलो आणि त्यांचा आज मी आशीर्वाद घेतलेला आहे.
काय सभा देणार, काय काय बोलले, कधी होतील, काय त्याबद्दल काय सांगितलं?
आम्ही मागणी केलेली आहे. आज आम्ही आशीर्वाद घेण्याकरता आलेलो, काही मागायला आलो नव्हतो. आज चर्चा झाली त्याच्यामध्ये आम्ही बोललेलो आहोत, परंतु आजचा हा राजसाहेबांचा आशीर्वाद फार म महत्त्वाचा आहे आणि मला इच्छा होती मना मनापासून की ज्या आयुष्याची सुरुवात मी ज्या राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी सुरू केलेली आहे त्यात मला खासदारकी म्हणून संधी मिळाल्यानंतर त्यांचा आशीर्वाद घ्यावा ही माझी मनापासून इच्छा होती आणि त्याकरता मी राजसाहेबांची भेट घेतली.
आपली शेवटच्या टप्प्यात आपली उमेदवारी घोषित झाली, ह्याचा काही विपरीत परिणाम होऊ शकतो?
नाही, मला नाही वाटत काय विपरीत, कारण तीनशे पासष्ट दिवस हा शिवसैनिक असेल, आमच्या महायुतीतील कार्यकर्ते पदाधिकारी काम करत असतात, फक्त इलेक्शनपुरतं काम करत नाहीत. आणि ऑलरेडी आम्ही काम सुरू केलं होतं. आमच्या विधानसभा वाईज बैठका झाल्या, कार्यकर्त्यांच्या बैठका, पक्षाच्या बैठका सुरू होत्या, त्यामुळे फक्त उमेदवार जाहीर होणं बाकी होतं. परंतु नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या दृष्टीने आमच्या हॅट्रिक जे त्यांची होणार आहे तेच उमेदवार होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आमचे उमेदवार आहेत, दृष्टीने आम्ही काम सुरू केलं होतं.
राजन विचारे तुमच्या विरोधात आहेत, स्ट्रॉंग कॅन्डिडेट मानले जातात, खासदार देखील राहिलेले आहेत, ते कशा प्रकारे बघतात?
ते खासदार आहेत, दोन वेळा खासदार आलेत, परंतु त्यांची त्यांना खासदार होण्याची झेंडे लावलेले आहेत. नरेश म्हस्केंनी स्लिपा वाटलेल्या आहेत, नरेश म्हस्केंनीच कार्यकर्त्यांना कामाला लावलेले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आम्हाला फार काय असं वेगळं नाही आहे. आतापर्यंत आम्ही त्यांच्यासाठी काम केलं, आता आज आम्ही आमच्यासाठी काम करणार आहोत.
आपण ऐकलं, हे होते शिवसेनेच्या शिंदे गटाचे ठाण्याचे उमेदवार नरेश म्हस्के. आजपर्यंत त्यांनी स्पष्ट केलं की ते आजपर्यंत राजन विचारे यांच्यासाठी काम करत होते, मात्र आज जेव्हा ते स्वतःसाठी काम करतात तेव्हा जनता नक्कीच त्यांच्या पाठीशी उभी राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड, saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.